ठाणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या वागळे युनिट क्रमांक पाचने एका मोठ्या वाहन फसवणूक प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे. वाहने मासिक भाड्याने कंपनी किंवा व्यावसायिकांना लावून देण्याचे आमिष दाखवून अनेक वाहन मालकांची फसवणूक करणाऱ्या संदीप रघु शेट्टी या आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून तब्बल बत्तीस चारचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. या वाहनांची एकूण किंमत अंदाजे दोन पूर्णांक चव्वेचाळीस लाख रुपये इतकी आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी संदीप शेट्टी उलवे, नवी मुंबई येथील रहिवासी असून तो वाहन मालकांशी संपर्क साधून त्यांच्या गाड्या भाड्याने देण्याचे आश्वासन देत असे. तुमच्या गाड्या आम्ही चांगल्या कंपनीला किंवा व्यावसायिकांना भाड्याने लावून देतो, दरमहा चांगले भाडे मिळेल, असे सांगून तो मालकांची फसवणूक करत असे. वाहने ताब्यात घेतल्यानंतर मात्र तो ती वाहने तिसऱ्या व्यक्तींकडे किंवा वित्तीय संस्थांकडे गहाण ठेवून पैसे उकळत असे. वाहन मालकांना त्यांच्या गाड्या कुठे आहेत हेही कळत नव्हते आणि भाड्याचे पैसेही मिळत नव्हते. या प्रकरणाची सुरुवात वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पाच वाहने चोरी किंवा बेपत्ता असल्याच्या तक्रारींवरून झाली. त्यानंतर गुन्हे शाखेच्या युनिट पाचनी तपास सुरू केला. तपासादरम्यान आरोपी संदीप शेट्टीची ओळख पटली आणि सहा फेब्रुवारी रोजी त्याला अटक करण्यात आली. चौकशीतून समोर आले की ही फसवणूक फक्त ठाणेपुरती मर्यादित नव्हती, तर ती महाराष्ट्रभर पसरलेली होती. नवी मुंबई, पनवेल, पुणे, कल्याण, लोणावळा, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, परभणी, जालना, आळेफाटा यासह विविध शहरांतून ही वाहने जप्त करण्यात आली. ठाणे गुन्हे शाखेचे उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी सांगितले की आरोपीने वाहन मालकांना जास्त भाड्याचे प्रलोभन दाखवले आणि नंतर ती वाहने गहाण ठेवून पैसे कमावले. सध्या बत्तीस वाहने जप्त केली असून अधिक वाहने असण्याची शक्यता आहे. तपास सुरू असून लवकरच अधिक माहिती समोर येईल. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पाटील, पोलीस निरीक्षक भोसले यांच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. ठाणे पोलिसांनी या प्रकरणात आरोपी विरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे वीस फसवणूक, चारशे सहा विश्वासघात, चारशे सदुसष्ट खोटी कागदपत्रे, चारशे अडुसष्ट फसवणुकीसाठी खोटी कागदपत्रे तयार करणे आदींसह इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. यापूर्वीही संदीप शेट्टीवर नवी मुंबई परिसरात दोन हजार एकवीसमध्ये फसवणूक, अपहाराशी संबंधित गुन्हे दाखल असल्याचे समोर आले आहे. या प्रकारामुळे वाहन भाडतत्वावर देणाऱ्या मालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन केले असून अशा प्रकरणात त्वरित तक्रार दाखल करण्याचे आवाहन केले आहे. ही कारवाई ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचे उदाहरण आहे, ज्यामुळे शहरातील आर्थिक फसवणुकीला आळा बसण्यास मदत होत आहे.
पोलीस स्टेशन येथे अ, वाहनांचा अपहार किंवा वाहनांच्या संदर्भात फसवणुकीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल होता, ज्याचा तपास गुन्हे शाखा घटक पाचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पाटील, पोलीस निरीक्षक अ, सलील भोसले आणि त्यांची team A C P Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये करत आहे. अ, ज्या गुन्ह्यामध्ये संदीप शेट्टी राहणार उलवे नवी मुंबई याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून एकूण बत्तीस वाहने, जवळपास दोन कोटी चव्वेचाळीस लाखाची वाहने जप्त करण्यात आलेली आहेत.
संदीप शेट्टी हा सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे आरोपी. अ, यापूर्वी त्याच्यावर दोन हजार एकवीसला नवी मुंबई अ, परिसरामध्ये तीन वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला अ, फसवणूक, अपहार किंवा या संबंधाने गुन्हे दाखल आहेत. अ, याची मोडस अशी आहे की हा फिर्यादी किंवा जे तक्रारदार आहेत त्यांची वाहनं भाड्यानं देतो किंवा अधिक तुम्हाला भाडं देतो अशा अ, अशी फसवणूक करून त्यांच्याकडून वाहन घ्यायचा. सदरचे वाहन तो इतर इसमांना गहाण ठेवायचा किंवा ते परस्पर त्याची विक्री करून जास्तीचे पैसे स्वतःसाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी घ्यायचा, अशी त्याची मोडस आहे.